नमस्कार मंडळी, चला तर मग बनवूया एकदम चटपटीत मस्त मोकळा सुळसुळीत मसाले भात एकदम सोप्या पद्धतीने. इतका चविष्ट होतो की तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने मसाले भात बनवून खाता, एवढा मस्त हा मसाले भात तयार होतो. सीजनल भाज्या वापरून हा मसाले भात बनवलेला आहे. बघू शकता किती मस्त असा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही, एकदम भाज्यांचा फ्लेवर मस्त उतरलेला आहे आणि एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे. मसालेदार हा मसाले भात नक्की एकदा बनवून नक्कीच बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने हा मसाले भात बनवून खाताल. खूपच भन्नाट चवीचा झालेला आहे, लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातील. एकदम मोकळा सळसळीत हा मसाले भात तयार झालेला आहे. चला तर वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आहे मीडियम साईजचा टोमॅटो, मीडियम साईजचा बटाटा, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. त्यानंतर लसूण आलं पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवरती कुकर ठेवलं, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की लगेच मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी तडतडले की यामध्ये आपण खडे मसाले घेतलेले आहेत ना, ते सुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही खडे मसाले वापरू शकता. आता एक मिनिटभर खडे मसाले छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे भाताचा फ्लेवर हा खूपच छान येतो. नक्की बनवून बघा. त्यानंतर आलं आणि लसूण पेस्ट तयार करून घेतली, ती सुद्धा यामध्ये टाकून छान अशी परतून घ्यायची आहे. चांगला रंग बदलेपर्यंत परतायची, त्यामुळे भाताची चव खूपच छान येते. कधीही बनवला नसेल तुम्ही अशा प्रकारचा भात नक्की बनवून बघा. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचा हा मसाले भात तयार होतो. रात्रीच्या जेवणामध्ये असोत किंवा मग जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल तर नक्कीच हा सोपा मसाले भात बनवला जाऊ शकतो. त्यानंतर आलं लसूण पेस्ट छान अशी परतून झालेली आहे. त्यामध्ये लगेच कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये पुन्हा. तर इथे आता कमी गॅस ठेवायचा, म्हणजे आपलं आलं लसूण पेस्ट छान अशी परतून निघालेली आहे, त्यामुळे ती पुन्हा जळू नये किंवा मग कांदा छान परतला जावा त्यासाठी मी कमी गॅस ठेवून कांदा परतून घेतला. त्यानंतर लगेचच फ्रेश कढीपत्ता यामध्ये टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता एक दोन तीन सेकंद आपल्या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे कांद्याच्या फ्लेवरमध्ये, त्यामुळे खूप मस्त हा मसाले भात तयार होतो. त्यानंतर आपण लगेचच भाज्या टाकून घेऊयात. इथे एक मीडियम साईजचा बटाटा आणि टोमॅटो घेतलेला आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. किती सोपी पद्धत आहे हा मसाले ब भात बनवण्याची, नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा. आणि सीजनल सगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता, जसं की गाजर आहे, बटाटासुद्धा याच दिवसामध्ये येतो, तो सुद्धा तुम्ही छान असा बटाटा यामध्ये घालू शकता. त्यासोबत मटार देखील घालू शकता. अजूनही तुम्ही बीन्स वगैरे सुद्धा यासोबत घालू शकता, त्याने सुद्धा भाताची चव अप्रतिम होते. आता वाटाणा आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, पुन्हा छान मिक्स करून घेतलेलं आहे.
हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये कट करून घेतलेली तीसुद्धा टाकून घेतली. पुन्हा छान सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपण तांदूळ घेतलेला आहे तो सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचा. इथे तांदूळ मी वापरलेला आहे तो कालीमुछ तांदूळ आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ इथे वापरू शकता. अगदी रेशनचाही तांदूळ इथं वापरला जाऊ शकतो. त्यानंतर आपण सगळे मसाले यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये टाकून घेऊयात. थोडीशी हळद टाकली, पाव चमचा इथे गरम मसाला टाकला, घरगुती मसाला टाकलेला आहे. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आता एवढेच मसाले इथे मी वापरलेले आहेत. आता छान असं मिक्स करून घ्यायचं. कमी मसाल्यामध्ये सुद्धा छान असा मसाले भात इथे तयार होतो. तर आता छान मिक्स करून घ्यायचा आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन तीन पाण्याने आणि तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. तर खूप मस्त लागतो हा मसाले भात, अगदी सहज कोणत्याही वेळेला तयार होऊ शकतो, इतकी सोपी पद्धत आहे. चला तर मग तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, आता तो देखील यामध्ये टाकून घेतलेला आहे. तांदूळ टाकून घ्यायचा, छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं. जसं की आपण इथे दोन ग्लास मी तांदूळ घेतलेले आहे, मीडियम ग्लास होते, दोन दोन ग्लास असेल तर इथे आपल्याला तीन ते साडेतीन ग्लास इथे पाणी टाकायचं आहे. म्हणजे भाज्या आणि तांदूळ दोन्ही शिजला पाहिजे इतपत आपल्या इथे पाणी टाकून घ्यायचं. दोन ग्लास तांदूळ तर तीन ते साडेतीन किंवा चार ग्लाससुद्धा पाणी टाकू शकता. जसा तांदूळ असेल त्यानुसार पाणी टाकायचं. तर आता छान असं तांदूळ टाकून इथे मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पाणी टाकून घ्यायचं आणि छान असा भात आपला चार चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हा मसाले भात असा शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. इथे मी दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहे, तर इथे मी तीन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणताल इथे पाण्याचं प्रमाण कमीच टाकलेलं आहे आणि सांगितलेलं वेगळंच आहे, परंतु हा तांदूळ जो आहे कालीमुछ यासाठी पाणी हे अत्यंत कमी लागतं. परंतु इतर कोणताही तांदूळ जर असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त टाकावं. जसं की दोन ग्लास तांदूळ असेल तर तीन ते साडेतीन ग्लास इथे पाणी टाकायचं आहे, परंतु इथे मी तीनच ग्लास टाकलेले आहे कारण हा कालीमुछ तांदूळ आहे, याला जास्त पाणी लागत नाही. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. जसं की कोलम तांदूळ असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही इथे तीन ते साडेतीन ग्लास पाणी टाकू शकता. इंद्रायणी असेल तरीसुद्धा तेवढंच पाणी लागेल आणि दुसरा कोणताही तांदूळ असेल, रेशनचा असेल तरीसुद्धा तेवढंच पाणी लागणार आहे. परंतु कालीमुछ तांदूळ हा एकदम मोकळा सळसळीतच असतो, त्यामुळे यासाठी पाणी कमी लागतं. चला तर मग चार शिट्ट्या इथे कुकरच्या झालेल्या आहे. गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. कुकरचं झाकण खोलून बघितलेलं आहे. बघू शकता मसाले भात अत्यंत स्वादिष्ट झालेला आहे, मोकळा सळसळीत झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही आणि बघू शकता. चला तर मग आता याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही मसाले भाताची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरून अशा प्रकारचा मसाले भात नक्कीच बनवून बघा. तुम्हाला जर या ठिकाणी चिकट भात हवा असेल तर तिथे पाण्याचं प्रमाण जास्त टाकू शकता. तर बघू शकता किती मस्त झालेला आहे.
तर एकदम छान असा हा मसालेभात तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने हा मसालेभात नक्की बनवून बघा. अत्यंत स्वादिष्ट हा मसालेभात आहे. मसाले भातासोबत इथे मी कोथिंबीर वडी देखील बनवलेली आहे. कोथिंबीर वडीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलवर अपलोड झालेला आहे सोप्या पद्धतीने. त्यानंतर कांदा घेतलेला आहे मस्त. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.